ए चल बोल. हा एक मारवाडी आहे, इकडे हे दुकान आहे याचं, लक्षात आलं काय? त्यांनी स्टेटस टाकला होता की मराठी माणसाला आम्ही पेलतो, मारवाडी लोक पेलतो म्हणून महाराष्ट्रामध्ये राहू. गुन्हा माफ नाही, हा गुन्हा माफ नसतो, मराठी आहे महाराष्ट्रामध्ये.
विक्रोळीतला हा नवा व्हिडिओ समोर आलाय. विक्रोळीतील टागोरनगर भागात लकी मेडिकल शॉपमध्ये काम करणाऱ्या प्रेमसिंग देवडा या व्यक्तीने महाराष्ट्राच्या बाबतीतील आक्षेपार्ह स्टेटस ठेवलं होतं. महाराष्ट्राला कमी दाखवणारं असं स्टेटस होतं. हे स्टेटस समोर आल्यानंतर मनसैनिक चांगलेच आक्रमक झालेत. मनसेचे नेते विश्वजित ढोलप आणि मनसेच्या पदाधिकाऱ्यांनी त्या दुकानदाराला बाहेर बोलवून माफी मागायला लावली. त्याचबरोबर त्याची धिंड काढत पोलीस स्टेशनपर्यंत त्याला नेण्यात आलं. हा संपूर्ण व्हिडिओ तुम्ही पुन्हा पहा.
भावाला पण बोलत त्याच्या. चल बोल. ये या इकडे पुढे ये, ये इकडे इकडे ये. चल दाखव व्हिडिओ बनव इथे.
हे चल, मी चालू.
ए तू बाजूला हो, तुम्ही बाजूला हो. तुम्ही बाजूला इकडे
उभा राहा. गांडू आता खूप मारेन, नाही तर उभा राहा. उभा राहा.
ए चल बोल.
काय बोलायचं?
थांब, मी बोलतो, थांब. बोल बोल.
2 मिनिटं थांबा. थांबा जरा.
सर्वांना जय महाराष्ट्र. हा एक मारवाडी आहे, इकडे हे दुकान आहे याचं, लक्षात आलं काय? त्यांनी स्टेटस टाकला होता की मराठी माणसाला आम्ही पेलतो, मारवाडी लोक पेलतो म्हणून महाराष्ट्रामध्ये राहू.
आम्ही महाराष्ट्रात.
याचं काय करायचं आम्ही केलंय, पण जात आहे ना. हे राम, चल इथे इथे सांग, इथे बोल, इथे बोल. कान पकडायचा, सांगायचा आम्ही धंदे करायला आलो इकडे, आम्हाला माफ करा.
बोल ना.
आणि तुम्हाला सगळ्यांना जाहीर सांगतो इकडे सगळ्या लोकांना की अशी जी लोक आहेत ना, ह्यांच्या दुकानातून घ्यायचं बंद करा. असे इकडे येऊन कमवत आहेत, इथे बाहेरच्या देशातून, बाहेरच्या जिल्ह्यातून येऊन इकडे कमवतात, महाराष्ट्रामध्ये कमवतात आणि महाराष्ट्रामध्ये सांगतात काय तर मराठी माणसाला पेलतो आम्ही, आम्ही मेले मराठी माणसाला पेलतो. याचं काय करायचं आम्ही करतोय, पण तुमची सगळ्यांची जबाबदारी आहे की मराठी माणसाने या दुकानावर बहिष्कार केला पाहिजे. गुन्हा माफ नाही, हा गुन्हा माफ नसतो, मराठी आहे महाराष्ट्रामध्ये. यांच्याकडून कोणी घ्यायचं खरेदी नाही करायची. त्याला इकडे येऊन पैसे कमवले आणि इथे महाराष्ट्राला सांगता तुम्ही, हा महाराष्ट्राला पेलणार. मारवाडी इथे कमवतात पैसे, खातात तुम्ही लोक.
टाक रिक्षा, चला घे, फिरो फिरो रिक्षा टाक.
चल चल, तुला पोलीस स्टेशनला जायचं आता, इथे मार खाशील कुत्र्यासारखा.
दुकान तुझंच आहे ना? दुकान तुझंच आहे ना? दुकान तुझंच आहे ना?
चल चल, तुझी ती दुकान कोणाची आहे ती पण बघणार आहे. तुम्हाला धंदा करायचा महाराष्ट्रामध्ये आमच्या इकडे. चल.
या घटनेनंतर विक्रोळीमध्ये संताप व्यक्त केला जातोय. याआधी मीरा भाईंदरमध्ये देखील एका परप्रांतीय व्यापाऱ्याने मराठी बोलण्यास नकार दिला होता. उर्मट भाषेमध्ये त्याने यावेळी संवाद साधला होता. त्यानंतर मनसैनिकांनी त्या व्यापाऱ्याला चोप दिला होता. हे सगळं प्रकरण ताजं असतानाच आता विक्रोळीमधील एका परप्रांतीय दुकानदाराने मराठी माणसाच्या विरोधात आक्षेपार्ह स्टेटस ठेवल्याचं समोर आलंय. आता या आक्षेपार्ह पोस्ट टाकणाऱ्या परप्रांतीय दुकानदारावर काही कारवाई होणार का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे.
गुन्हा माफ नाही, हा गुन्हा माफ नसतो. मराठी आहे, महाराष्ट्रामध्ये.